झाले या परिवारासोबत आपण जॉईन आहात?
तर मला आता तीन महिने झाले.
येस येस कुठल्या कारणास्तव आपण या परिवारात आलो? वजन वाढ की इतर काही आपल्याला अजून काही त्रास होते?
तर माझं वाढलेलं वजन, मला दम लागायचा आणि अं, अंगदुखी वगैरे असे बरेचसे म्हणजे हे होते, डिसऑर्डर होते, बीपीचा त्रास आहे.
येस सर, आपली उंची किती आहे आणि आता वय किती आहे?
तर माझी उंची आहे पाच फूट अं, पाच इंच.
येस, वय किती आपलं?
माझं वय आता थर्टी नाईन आहे.
Yes, thirty nine. Sir, किती वजन वाढ होते? आपले कोच कोण आहेत, त्यांनी आपल्याला काय मार्गदर्शन केलं होतं? किती वजन जास्त आहे, किती कमी करायचं आहे?
तर अं, माझे को कोच यांनी माझे माझं वजन होतं नाईन्टी वन, मला पासष्टच्या आसपास तरी मेंटेन ठेवायचं.
येस सर, आता किती दिवसामध्ये आपण किती फरक आपल्या या वजनामध्ये केलेला आहे आणि कशा प्रकारे आपण फॉलो केलं वजन कमी करण्यासाठी?
तर मी अडीच महिन्यामध्ये माझं सोळा अडीच अडीच ते पावणे तीन महिन्यामध्ये माझं सोळा किलो वजन फॅट लॉस केलेलं आहे, कमी केलेलं आहे.
वा, खूप छान, खूप जबरदस्त सर. आपला इथे बिफोर आफ्टर शेअर होत आहे, अनबिलेबल सर, खूप छान. ऑल पार्टिसिपेंट आपण पाहू शकताय नाईन्टी वन के जी मध्ये असणारे सचिन सर आणि आता बिफोर आफ्टर मध्ये खूप छान सर, सेव्हन्टी फाईव्ह. अजून आपल्याला उंचीप्रमाणे साधारणतः किती वजन कमी करणं अपेक्षित आहे?
अजून सर तरी दहा किलो तरी.
येस, आयडियल वेटसाठी आपल्याला अजून दहा किलो, जे आपल्या उंचीच्या प्रमाणानुसार आपल्याला आवश्यक वेट आहे ते आपलं आयडियल वेट असतं. खूप छान, जबरदस्त रिझल्ट. सोळा केली म्हणजे आपल्याला अनबिलेबल चेंजेस दिसतोय आणि साधारणतः टेन इयर, बरोबर, दहा वर्ष बॅक गेल्यासारखं वाटतंय.
हो सर.
निश्चित निश्चित आपल्या चेहऱ्यावर झालेला बदल, संपूर्ण शरीरातील झालेला बदल हा आपल्यासाठी खूप छान आहे आणि हा बदल दिसतोय. काय म्हणणं आहे सर, मित्र परिवार काय म्हणतोय तुमच्या झालेल्या बदलाला?
तर मला अं, जेव्हा मी कुठेही जायचो त्या टायमाला मला प्रत्येकजण बोलायचं की काय तुझी तब्येत झाली बघ, अं, म्हणजे हसायचे लोक. मग आता आता गेल्याच्या नंतर बोलतो, अरे काय केलं आम- आम्हाला पण सांगत जा. तर मी त्यांना
येस येस, त्यांना फक्त सांगायचं रात्रीचे मित्र कमी केले आणि सकाळचे मित्र वाढवले,
<laughs>
बरोबर आहे. <laughs> बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
हा, जॉबला असतो सर.
काम काय करता?
हा, मी ग्रामपंचायतमध्ये.
येस, ग्रामपंचायत कर्मचारी. येस येस, खूप छान सर. बघ कसं वाटतंय सर चेंजिंग या परिवारात जॉईन होण्याआधीची लाईफ आणि आता आपण डेली वर्कआउट करताय, आहार घेताय, दिवसभराचा व्यवस्थित सगळं फॉलो करताय, चेंजेस वाटतोय लाईफमध्ये?
हा सर.
येस, कशा प्रकारे फॉलो करता? दोन टाइम आहार घेताय सध्या की एक टाइम?
दोन टाइम घेतो.
येस, आणि टार्गेटेड न्यूट्रिशन मध्ये?
दोन टाइम आहार, दोन टाइम वर्कआउट करतो.
येस येस हा, इतर इतर कुठलं कुठलं अजून तुम्ही आहार कोणता कोणता घेतला?
माझे कोच.
आपल्या पार्टिसिपंटला सांगाल, जो सोळा किलोचा रिझल्ट आपण मिळवलाय त्यासाठी आपण कोणकोणता आहार यूज केलाय?
फ्लेवर.
आहार कुठला घेतला? फॉर्म्युला वन सोबत आपण ॲलो प्लस, सेल्युलॉस,
आणि प्रोटीन.
टॅबलेटमध्ये कुठलं घेतलाय?
टॅबलेटमध्ये नाही घेत.
टॅबलेटमध्ये घ्या सर. जो तुम्हाला बेसिक रिझल्ट हवा आहे तो तुम्हाला जर परफेक्ट आयडियल वेट पर्यंत जायचा असेल तर जो आपला फॉर्म्युला टू आहे, फॉर्म्युला टू मध्ये आपल्याला जे सेल्युलॉस, मल्टीव्हिटॅमिन, ॲक्टिव्हेटरी फायबर, जे काही आपल्या इतर गरजा आहेत बॉडीच्या, त्या सर्व गरजा नीट पूर्ण करण्यासाठी टार्गेटेड न्यूट्रिशन खूप महत्वाचं आहे. डायजेस्टिव्ह न्यूट्रिशन खूप महत्वाचं आहे. आपल्या कोचेसला याबद्दल अजून माहिती घ्या आणि टार्गेटेड न्यूट्रिशन असेल, आपला एनर्जी फिटनेस असेल, सर्व प्रकारच्या आहाराबद्दल माहिती घेऊन तो यूज करा. तुम्हाला आयडियल वेटला जाण्यासाठी हा संपूर्ण आहार खूप महत्वाचा आहे. आणि या रॉयल फिटनेस परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत की निश्चित आपण जो काही सोळा रिझल्ट मिळाला आणि बाकी रिझल्ट आपण मिळवणार आहात, तोही रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
ओके. तर मी रॉयल सिस्टमचे धन्यवाद मानतो की मला वर्कआउट करायची संधी दिली आणि माझे coach Jyoti Salve madam, Salve sir, Shraddha Jadhav madam, Santosh Jadhav sir यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी व शीतल कुसळकर मॅडम यांनाही धन्यवाद देतो की आपण मला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
येस, खूप छान सर, खूप छान. तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत. आपला जो काही आवश्यक आयडियल वेट आहे त्या आयडियल वेट पर्यंत आपण लवकर जाल यासाठी आपण छानसं मार्गदर्शन कोर्स घेत राहा आणि असंच जेव्हा जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस या परिवारासोबत आपण असंच वर्कआउट गाईड करायचं.
Okay.
Yes sir, next participant घ्या.